रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांना जय शिवराय. सर्वप्रथम सर्वांचं विचारांची ज्योती या चॅनलवर स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा कसं आहे ना मंडळी, आपण जर एखाद्या कामाची सुरुवात केली तर लोक आपल्याला अनेक प्रश्न विचारतात. जमल का, जमणार आहे का, जमत असेल तर कर, म्हणजे असं वेगळं प्रश्न विचारतात बघा आणि वेगळं प्रश्न करतात. तर आपल्याला आपल्या यशाकडं जायचं असेल ना तर खरंच लोकांचा विचार नाही करायला पाहिजे असं मला तर सध्या वाटायला लागले. कारण आपलीच माणसं आपल्याला जमल का म्हणून असं जेव्हा प्रश्न करतात ना, तोच खरा मोठा प्रश्न आपल्या पुढं उभा राहतो. मग आपण आपलाच निर्णय घ्यायचा. काय बरोबर आहे का मंडळी? तर थोडं थोडं आपण आपलं धाडस खरंच दाखवायला पाहिजे आणि आपण आपल्या कामाची सुरुवात चांगल्या पद्धतीनं केली पाहिजे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.